ऐतिहासिक प्रकाशा गावाला कोंबडी कचऱ्याची दुर्गंधी. अनिल गुरव. दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रकाशा गावात सध्या उघड्यावर टाकल्या जाणाऱ्या कोंबड्यांच्या कचऱ्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. गावातील मुख्य रस्त्यांवर सर्रासपणे हा कचरा टाकला जात असल्यामुळे परिसरात तीव्र दुर्गंधी पसरली आहे. यामुळे गावाच्या स्वच्छतेला आणि ऐतिहासिक तसेच धार्मिक सौंदर्याला मोठा धक्का पोहोचला आहे. या कचऱ्यामुळे केवळ दुर्गंधीच नाही, तर आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. उघड्यावर पडलेल्या या कचऱ्यावर डास, माशा आणि इतर कीटकांचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता असून विशेषतः लहान मुले आणि वृद्धांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. गावातील नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे याविषयी अनेक वेळा तक्रारी केल्या आहेत. मात्र या तक्रारींकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. कोंबडी विक्रेते आणि संबंधित व्यावसायिक हा कचरा योग्य प्रकारे नष्ट करण्याऐवजी तो उघड्यावर टाकत आहेत. या अनधिकृत कृतींवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होत आहे. गावाच्या स्वच्छतेसाठी आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. संबंधित व्यावसायिकांना योग्य त्या सूचना देऊन कचरा विल्हेवाटीसाठी योग्य जागा निश्चित करावी आणि नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी प्रकाशा गावातील नागरिक करत आहेत. यावर लवकर तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.